नमस्कार मित्रांनो, मी गणेश कोईलवाड तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, अं, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. कालच्या व्हिडिओचा पार्ट टू म्हटला तरी चालेल. अं, का तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन बॉक्स दाखवले होते, पण पक्षी एकच दाखवला होता, म्हणजे एकाच बॉक्समधले पक्षी आपण दाखवले होते. तर त्या बॉक्समधला जो पिवळा बॉक्स होता मित्रांनो, तर त्या बॉक्समध्ये हे दोन पक्षी होते. तर तुम्ही पाहू शकता, अं, मल्टीकलरमध्ये कोंबडा येतो हा आणि उंच पायाचा उंच मानेचा सुंदर असा कोंबडा आहे मित्रांनो. आणि पंख पण सुंदर आहेत त्याचे. आणि ही कोंबडी तलंग आहे मित्रांनो, उंच पायाची उंच मानेची. तर सुंदर अशी ही कोंबडी आणि सुंदर असा हा कोंबडा, असे दोन पक्षी आपण आणले होते मित्रांनो. अं, या, या पक्ष्यांना जिथून आपण आणले त्या पक्ष्यांचा व्हिडिओ पण आपण मागं टाकला होता. तर तिथून हे पक्षी आणलेले आहेत, मस्त सुंदर छान क्वालिटीवाज असे प्युअर गावरान पक्षी. तर त्यांना आता बॉक्समध्ये आपण ठेवतोय मित्रांनो, पॅक करतोय आणि हे जाणार आहेत पुण्यामध्ये शिवाजीनगरच्या इकडे मित्रांनो. तर आपला एक मित्र आहे सबस्क्रायबर, जो की फर्स्ट इयरला आहे, एफ वाय स फर्स्ट इयरला आहे बी एला. तर तो सांभाळतो मित्रांनो आपल्या व्हिडिओ बघून वगैरे त्याला पण इच्छा झाली सांभाळायची वगैरे, तर त्याने आपल्याकडूनच मागवलेले आहेत. आणि हा आपण जो बॉक्स दिला यामध्ये दोन कोंबड्या होत्या, तुम्ही पाहिले असतील. आणि ज्या ज्या कोणी सबस्क्रायबर मित्रांनी नाही पाहिली तर या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पहा मित्रांनो. अ, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या दोन क्वालिटीच्या कोंबड्या दिसतील त्या बॉक्समध्ये. आणि ह्या या येलो बॉक्समध्ये शिवाजीनगर जिथे लिहिलं आहे मित्रांनो, त्या बॉक्समध्ये हा कोंबडा आणि कोंबडी हे दोन पक्षी आपण पार्सल, अ, देत आहोत मित्रांनो. ॲट, ॲट अ टाईम आपण चार पक्षी देत आहोत दोन वेगवेगळ्या ठिकाणी. एक हडपसरला जाते, हा जो कीर्ती गोल्डचा दिसतोय तो हडपसरला जातोय, आणि दुसरा जो सनरिचचा दिसतोय, सन फा सन कुठला तरी आहे पिवळ्या कलरचा, तर तो मित्रांनो. आणि इकडे त्यांच्या घरी, अ, हे पक्षी पोचलेले आहेत मित्रांनो. आणि सकाळी सकाळी त्यांनी, अ, ठेवलेलं आहे मस्तपैकी, ह्यांना खायला वगैरे टाकलेलं आहे. आणि त्यांच्या इकडची जुनी एक कोंबडी आहे आणि हा कोंबडा आणि ही कोंबडी मित्रांनो. तर क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा तुम्हाला. अ, खूप सुंदर असा कोंबडा आहे, मल्टीकलरमध्ये येतो आणि निळ निळ्या रंगाचे पंख आहेत त्याचे मस्त सुंदर. मागचे दोन पंख पण खूप सुंदर आहेत आणि मस्त, अ, आता आरवायला चालू करेल मित्रांनो. आ-, आरवतो पण, अ, नवीन ठिकाणी आरवणार नाही, अ, पण तिकडे आणखीन तर नाही आरवला असा तो बोलत होता. आणि ही कोंबडी तिचं, अ, तिचं तोंड लाल झालं होतं, मस्तपैकी अंड्याला येईल मित्रांनो. आणि आता इकडे अंडे वगैरे घालेल, मस्त ब्रीडिंग वगैरे करतील आणि छान अशी ब्रीड त्यांच्याकडे पिलं वगैरे तयार होतील. तर, अ, छान पैसेही त्याने दिले होते मला आणि त्याला पक्षी पण सुंदर दिले, त्याला त्याच्या घरच्याला पण हे पक्षी आवडले मित्रांनो. आणि भावानं पक्षी मिळाल्या मिळाल्या लगेचच घराच्या चौकटीवरून उतरवले होते. अ, त्याचा पण व्हिडिओ आहे, तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकेन, तो पण व्हिडिओ बघा. अ, म्हणजे काय हे बघून मला खूप छान वाटलं, का तर आमची आजी असं करायची आणि, अ, हे कुठल्या तरी, अ, नवीन पिढीमध्ये हस्तांतरित होतं आहे मित्रांनो. अ, ह्या गोष्टीचं छान वाटतं की अगोदर, अ, अगोदरचे लोकं जे गोष्टी रूढी परंपरा प्रथा पाळायचे त्याच गोष्टी आता पण नवीन पिढीमध्ये हस्तांतरित होत आहेत, संक्रमित होत आहेत. तर या गोष्टीचं खूप छान वाटलं कालचा व्हिडिओ बघून, बऱ्यापैकी हसलो, कारण, अ, मी खूप सारे पक्षी आणतो पण मी कधी तसं नाही केलं मित्रांनो. पण त्याने आपल्या पिंजऱ्यावरून पण ओवाळलं आणि घराच्या चौकटीवरून पण ओवाळलं आणि म्हणत होता की, अ, घर सोडून कुठे नको जाऊ किंवा इथेच राहा, या गोष्टी, इथेच अंड घाल, या गोष्टी मित्रांनो. तर खूप छान वाटलं. व्हिडिओ कसा वाटला, पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.